परंतु जीवकाचा ओढा मात्र तथागत बुद्धांच्याकडेच होता. तो ते तथागतांना आणि त्यांच्या संपूर्ण भिक्खू संघाला औषध उपचार करी, त्यांच्यावर तो उपचार करत असे, त्यांची तो सेवा करत असे. आणि बघता बघता तो कधी तथागत बुद्धांचा शिष्य झाला ते त्याला कळलंच नाही. तर अशा प्रकारे तथागतांनी म्हणजे त्या जीवकाची इच्छा होती की भिक्खू बनावं, परिव्रजा घ्यावी, परंतु तो एक उत्तम दर्जाचा वैद्य होता आणि त्याची सर्व लोकांना गरज होती, कारण तो कितीही जुना असला आजार तरी तो बरा करत होता. अशा प्रकारचं त्यानं इतक्या उच्च दर्जाचं शिक्षण प्राप्त केलं होतं आणि म्हणून लोकांना त्याची गरज आहे या दृष्टीने तथागत बुद्धांनी त्यांना सांगितलं की तू परिव्रजा न घेता तू गृहस्थी जीवनामध्ये राहा, लोकांची सेवा कर. आणि म्हणून जीवकाला तथागतांनी परिव्रजा दिली नाही, परंतु आपला शिष्य झाला तो, धम्मदीक्षा देऊन तथागतांचा तो शिष्य झाला. आणि त्याचबरोबर राजा बिंबिसाराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अजातशत्रू याच्या सोबत तो राहू लागला जीवक. आता पितृवधाचा गुन्हा असलेला अजातशत्रू म्हणजे अजा अजातशत्रू राजा बिंबिसाराचा मुलगा अजातशत्रूनं आपल्या पित्याचा म्हणजेच राजा बिंबिसाराचा वध केलेला आणि तो पित्याचा पितृवधाचा गुन्हा असलेला तो अजातशत्रू याला एके कालांतराने जीवकाने तथागत बुद्धांच्या पर्यंत आणण्याचं महान कार्य सुद्धा त्या जीवकानेच केले. तर अशा प्रकारे जीवकाची धम्मदीक्षा आपण पाहिली.